Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
सहकार महर्षी, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष रविंद्र शिंदे यांचा साधेपणाने वाढदिवस साजरा. राज्यातील ओल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री सहायता निधीस 21 लाख रुपयाचा धनादेश सुपूर्द. केंद्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, आमदार बंटी भांगडिया, आमदार किशोर जोरगेवार यांची प्रमुख उपस्थिती. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष सहकार दिग्गज रविंद्र शिंदे यांचा जन्मदिवस आज दिनांक 13 ऑक्टोबरला कोणताही लवाजमा न करता मुख्यमंत्री सहायता निधीस व गरजवंतांना आर्थिक रोख सहाय्य करून साधेपणाने अनेक चाहत्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. याप्रसंगी मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज भैया अहिर, चिमूरचे आमदार बंटी भांगडिया, चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार, माजी नगराध्यक्ष भाजप नेते अनिल धानोरकर, भाजपाचे संघटक रमेश राजूरकर, बँक संचालक जयंत टेमुर्डे, विजय बावणे, रोहित बोम्मावार, उल्हास करपे, सभापती राजू डोंगेसह आवेश खान पठाण, गणेश तळवेकर, धनराज आसवले, मातोश्री सुषमाताई शिंदे तसेच बँकेचे अधिकारी, सहकारी संस्था व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, ग्रामपंचायत सदस्य, सचिव आदी उपस्थित होते. माजी खासदार अहिर, जोरगेवार, भांगडिया यांनी शिंदेच्या कार्याचा विशेष उल्लेख करीत त्यांचे कौतुक केले. अपडेट इंडियाशी बोलताना रविंद्र शिंदे यांनी वाढदिवस फक्त निमित्त आहे, मात्र हे मदतीचे कार्य निरंतर सुरू राहील आणि गरज आहे तिथे पोहोचण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न राहील. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
सन्माननीय रवींद्रजी शिंदे यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांना आपण विचारूया, आपण त्यांना विचारूया की त्यांचा वाढदिवस जे औचित्य आहे, या वाढदिवसाच्या औचित्याच्या प्रसंगी शेतकऱ्यांप्रती यांचा मानस काय राहील?
बघा, राज्यावर निसर्ग कोपल्यामुळं अनेक जिल्ह्यामध्ये वीज कडकडाट झालं, अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान झालं आणि हे नुकसान झाल्यानंतर शासनानं तात्काळ त्याची पाहणी केली. 32,000 करोडच्या जवळपास ते नुकसान भरपाई, मग घरं डुबले असो, शेती डुबले असो, ते त्यांना देण्यात आलेलं आहे. परंतु शेतकरी हा शेतीचा माल मेहनत घेऊन पिकवतो, हातचा माल त्याचा गेलेला आहे, त्याची शेती बेकार झालेली आहे. राज्यकर्ते म्हणून शासनानं आपलं कर्तव्य निभावलेलं आहे, पण अशा परिस्थितीत माझा वाढदिवस साजरा करणं योग्य वाटत नाही. त्यामुळं मी माझ्या दरवर्षीचा जो वाढदिवसाचा कार्यक्रम असतो, सामाजिक उपक्रम असतो, त्यामध्ये मी जनतेला आवाहन केलं आणि ज्यांचे ज्यांचे माझ्याकडे अर्ज आले त्यांना सगळ्याला मदत देण्याचं काम मी माझ्या ट्रस्टमार्फत केलेलं आहे. आणि माझ्या ट्रस्टमार्फत श्रीनिवासराव शिंदे मेमोरियल रवींद्र शिंदे चॅरिटेबल ट्रस्ट यामार्फत अनेक योजना मी चालवतो आहे. आणि यासाठी या जिल्ह्याचे आमचे नेते हंसराज भैया अहिर, बंटी भाऊ भांगडिया, किशोर भाऊ जोरगेवार आणि आमचे स्थानिक आमदार त्यांच्या घरी कार्यक्रम असल्यामुळं ते एक दिवस पहिलेच येऊन गेले आणि इथे आम्ही सगळ्यांना मदत केली आहे. आणि जे जे शेतकरी सेवा सहकारी असो, संस्था असो, ज्या ज्या पुढे आल्या त्यांना सुद्धा आम्ही इथे मदत केलेली आहे. आणि एकंदरीत वाढदिवस जे अडचणीत आहे त्यांना मदत करणे, जे वैद्यकीय रुग्ण म्हणून आहेत त्यांची ज्यांच्यावर उपचार चालू आहे, अनेक मुलं नुकसान झाल्यामुळे ओसाड पडले आहे, शिक्षणापासून वंचित झालेले आहे, असे पूर्ण मुलं आम्ही इथे जवळजवळ मला वाटते आज 7-8 मुलं दत्तक घेतली आहे. त्याची यादी आमच्या सचिवाकडून आपल्याला मिळेल. अनेक कॅन्सर रुग्णांना मदत केली आहे, अनेक जनावरं दगावले त्या शेतकऱ्याला आम्ही इथं मदत केली आहे. आणि आजचा जो वाढदिवस आहे यामध्ये माझ्यावर प्रेम करणारे लोकांनी गुलदस्ते आणले, परंतु मी आवाहन केलं होतं की पुस्तकांनी आपण केलं पाहिजे आणि ते पुस्तकं लहान मुलांच्या वाचनालयासाठी जी माझी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अभ्यासिका आहे त्याच्यासाठी मी ते उपयोगात. आणि आज सकाळीच मी माझ्या नित्यक्रमानुसार वाढदिवसाच्या सध्या बाबा आमटे यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. माझे समाजसेवाचे करण्याचे ज्याच्यामुळे मला प्रेरणा आहे आणि जे मला सामाजिक दायित्व आपण कसं निभावलं पाहिजे असे डॉक्टर विकास भाऊ सपत्नीक त्यांचं आज मी दर्शन घेतलं, वहिनी साहेबांनाही भेटलो आणि त्यांनी सुद्धा आज मला चांगलं मार्गदर्शन केलं. त्या ठिकाणी 3.25 लाखाची लेप्रसी जे आहेत रुग्ण त्यांच्यासाठी वॉटर ट्रीटमेंटसाठी सुद्धा तिथे आज मदत केली. असे अनेक उपक्रम, सामाजिक उपक्रम हे माझे 12ही महिने दरवर्षी आणि जो माझ्यापर्यंत येतो त्याचं करण्याचं काम करतो किंवा मला बाहेरून कळलं तरी स्वतःहून मी त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि अशी मदत माझी सतत चालू आहे. आज वाढदिवस हे फक्त औचित्य आहे की जनजागृती व्हायला पाहिजे, ट्रस्टचे कामकाज व्हायला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीने केलेल्या कामाचा सुद्धा इथे सगळ्या जनतेला कळलं पाहिजे. त्या माध्यमातून आज सगळे माझ्या मला मानणारे माझ्या ट्रस्टचे अध्यक्ष धनराज काका आसवले, हे सगळे माझ्या ट्रस्टचे सर्व कार्यकारिणी मंडळ, माझे सगळे व्यावसायिक मित्र, माझे काही दिल्लीवरून सुद्धा मित्र आले आहेत, हे सगळ्यांनी आज इथे येऊन मला शुभेच्छा दिली. मला एक त्यांच्या माझ्या नेत्यामुळं सगळ्या वरिष्ठामुळं मला प्रेरणा मिळाली आणि यापेक्षा द्विगुणित मी चांगलं काम.